महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक तथा दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव या न्याय हक्काच्या मागणीकरता 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे आणि याच जयंतीचे औचित्य साधून ठीक रात्री 12 वाजता स्थानिक आमदारांच्या घरासमोर स्मशाल पेटवून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनावेळी गळ्यात निळा दुपट्टा, भगवा ध्वज व हातात मशाल टेंबा पेटवून हे आंदोलन करण्यात येणार आहे. तशा पद्धतीचे निवेदन आज पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष संतोष मोरे, उपाध्यक्ष राहुल गाडे, पंढरपूर शहराध्यक्ष संदीप परचंडे, युवा जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष गणेश कांबळे तसेच प्रहार सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.